मित्रांनो, तुम्हाला जर ऊस तुटून गेल्यानंतर फक्त 60 दिवसामध्ये पाचट कुजवायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता या ठिकाणी ऊस तुटून गेल्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपल्याला काम करायचं आहे ती म्हणजे पाचटाची चांगल्या प्रकारे कुट्टी करून घ्यायची आहे. शक्य तितकी बारीक कुट्टी करायची आहे. 2 ते 3 इंच पाचटाचे तुकडे होतील एवढी बारीक आपल्याला कुट्टी करायची आहे. आणि कुट्टी केलेल्या पाचटावरती पहिलं पाणी शक्य झाल्यास आपल्याला स्प्रिंकलरनेच द्यायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, थेट पाचटावर पाणी पडणार आहे आणि पाचट खाली दाबून त्या ठिकाणी कुजण्यामध्ये आपल्याला मदत होणार आहे. यानंतर ओल्या पाचटावरती आपल्याला कंपोस्टिंग कल्चरची फवारणी करायची आहे. फवारणी केल्यानंतर बगला फोडून घ्या आणि बगलेची जी माती निघणार आहे ती आपल्याला पाचटावर पाडायची आहे आणि त्याच्यानंतर पाटपाण्यानं आपल्याला पाणी द्यायचं आहे. मित्रांनो, गॅरंटी देतो, हे काम केल्यानंतर पुढच्या 60 दिवसामध्ये तुमचं पाचट कुजणार आहे. फक्त आता या ठिकाणी कंपोस्टिंग कल्चर कसं तयार करायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला लगेच मेसेज करा, कारण सर्वात महत्त्वाचा रोल या कंपोस्टिंग कल्चरचाच आहे. चला तर माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा.